नमस्कार, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असणार आहे. आज मी हा जो व्हिडिओ पहिला टाकला आहे तो रात्रीचा होता, काल रात्रीचा. मी तो कंटिन्यू करूच नाही शकली, कारण फ्रीज साफ केला आणि लगेच मग आवरून झोपून गेली. काल जास्त वेळ जागली नाही, त्यामुळे एडिटिंग करायला टाईमच नव्हता. तर मी पूर्ण फ्रीज साफ करायचाच व्हिडिओ न बनवता दुसऱ्या दिवशी कंटिन्यू केला आणि बाकीचं कामं पण दाखवले. तर मी तुम्हाला जसं सांगितलं, माझं 30 एप्रिलला लग्न होणार आहे. तर मला उद्या केळवणासाठी माझ्या मोठ्या काकीने मला बोलवलं आहे, म्हणजे मी तिला मोठी आई बोलते, तिने मला बोलवलं आहे. तर मला तिथे जायचं आहे उद्या, म्हणजे शनिवारी. आणि मी जसं सांगितलं तुम्हाला, महिला दिनाच्या निमित्त आमच्या इथे कार्यक्रम होतात, त्यालाही मला 5 वाजता जायचं आहे. तर मला तिथून जेवण वगैरे करून मग आवरून पुन्हा साडी नऊवारी घालून बाईक रॅलीसाठी जायचं आहे आणि नंतर आपले कंटिन्यू प्रोग्राम होत राहणार आहे. मी तुम्हाला व्लॉगमध्ये नक्कीच दाखवेल. इथे मी दुसऱ्या दिवशी जसं कंटिन्यू केलं सांगितलं, पहिले मी नाश्ता करून घेतला, ढोकळ्याचा नाश्ता होता. आणि त्यानंतर एका साईडला पाणी ठेवलं आणि आंघोळी करून घेतली. आणि नंतर आज फक्त भात लावायचा होता, बाकीचं जेवण रेडी होतं. तर मी भात लावून घेतला आणि घराला झाडू मारून घेतलं. आणि झाडू मारून झाल्यानंतर थोडंसं घर आवरून कपडे आज लावायचे होते. जसं कपाट खूप खराब झालेलं होतं, मग ते कपाट आज क्लीन करून घेतलं, त्याला घडी करून ठेवलं. आणि घडी करताना मी बघितलं की मी ह्याच्यातले खूप सारे कपडे असे जे वापरतच नाही आहेत, ते उगीचच मी साठवून ठेवले. तर मला ते पण काढायचे आहेत, पण सध्या मी आता ठेवते, कारण मग लग्नाच्या टायमाला जेव्हा मी नवीन कपडे भरीन ड्रेसेस, तेव्हा मी जे जुने आहेत न वापरणारे कपडे ते काढून ठेवीन. कारण तशा पण जास्त तर साड्याच असतील आणि असले तर ड्रेस असतील. थोडे 1-2 महिन्या तर मला तेच घालावं लागणार आहे, पॅन्ट शर्ट इग्नोर करून. आणि त्यानंतर मी आवरलं आणि तेवढ्यात मला नंतर आशूचा कॉल आला की आम्ही संध्याकाळी येतो, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी मोठ्या आईकडे जायचं होतं म्हणून. मग मी बोलली आज काय करू, तर गाजर काल मी घेतलेले ते 20 रुपयात मला भेटलेले होते 1.5 किलो, आमच्या ओळखीचा भाजीवाला आहे म्हणून. तर त्यासाठी मी आधी ते सर्व गाजर चांगले धुवून घेतले, त्याचे सालं काढून घेतले आणि नंतर खिसून घेतले. काय काय लोकं तर डायरेक्ट अर्धे अर्धे करून कुकरमध्ये उकळवून मग मिक्सरला लावतात, पण त्याच्याने टेस्ट जाते. ह्याच्याने टेस्ट कशी राहते, कारण ह्याचा रस सगळा त्या पाकामध्ये उतरतो त्या, बरोबर ना? तर इथे गाजरचा हलवा पण बराच मोठा होता, तर मी 3 ते 4 तुपाचा चमचा टाकला, जेणेकरून छान हलवून घेईल. पण मी जसं हलवायला लागली तसं सगळं बाहेर पडायला लागलं, कारण कढई छोटी पडली. मला वाटलं या कढईमध्ये होईल, पण नाही पुरत होती, म्हणून मग मी दुसरी कढई ठेवली, ती जर्मनची होती. मला भीती होती की त्याच्यामध्ये खाली लागेल, तरी पण मी रिस्क घेऊन मी ती उलटी केली, कारण त्यामध्ये बिलकुलच हलवता येत नव्हतं. मग जसं मी या कढईमध्ये टाकलं की सर्व हलवता आलं, तूप एकत्र झालं आणि मग लालसर रंग होईपर्यंत मी त्याच्यामध्ये छान शिजवलं 10-15 मिनटं. आणि नंतर मग पुन्हा पाहिलं तर थोडंसं खाली लागलेला होता गाजरचा हलवा. मग त्याचा कडवटपणा त्या गाजरच्या हलव्यात उतरेल म्हणून मी पुन्हा जशी होती कढई त्याच्यामध्येच रिटर्न घेतली. आणि मी इथे एव्हरेस्टचा मसाला घेतलेला, ज्याच्यामध्ये पिस्ता, काजू, बदाम सगळं तुकडे करून असतं आणि इलायची पण असते. तर या प्रकारे मी गाजरचा हलवा केला. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.